पुढच्या बातमीकडे वळूया. शक्तिपीठ महामार्गाविरोधात आज चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येईल. सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांना आंदोलनापूर्वी नोटीस देखील देण्यात आली आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी देखील होऊ लागली आहे. सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात आज आंदोलन केलं जाणार आहे. शक्तिपीठ महामार्गाविरोधात जवळपास 12 तालुक्यातील शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होतील. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि आज आंदोलन केलं जाणार आहे.
आंदोलनकारीला तेच आव्हान आहे की कुठेही रास्ता रोकोमध्ये पब्लिकला त्रास होऊ नये. जे संविधानिक मार्गाने प्रत्येकाला अधिकार आहे, पण कॉमन पब्लिकला ट्रॅफिक अडथळा होऊ नये असं आवाहन करतो. पोलीस पूर्णपणे ते इन्शुअर करणार की ट्रॅफिकला कुठेही अडथळा होता कामा नये आणि आजचा जे बंदोबस्त आहे शांततेने पार पडेल.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, आज शक्तिपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केलं जाणार आहे, ज्याचं नेतृत्व राजू शेट्टी आणि सतेज पाटील करणार आहेत. सविस्तर.
तेजस, सकाळपासून येथे कार्यकर्ते जमत आहेत, हळूहळू कार्यकर्ते जमत आहेत आणि कार्यकर्त्यांची गर्दी होत आहे. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी एकत्र आल्यानंतर पोलिसांनी या बाजूला आपला बंदोबस्त वाढवलेला आहे. दुसऱ्या महामार्गाच्या बाजूला मी आता उभा आहे, त्या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. पोलीस मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. त्याचबरोबर तेजस, पोलिसांनी 20 जणांना नोटीस दिलेली आहे. सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांच्याबरोबर 20 जणांना ज्या ज्या भागातील प्रत्येक पोलीस स्टेशनच्या प्रमुख कार्यकर्त्यांना ही नोटीस दिलेली आहे. त्यामुळे आता ही 20 कार्यकर्ते इथं दाखल होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर नोटिसा दिलेल्या त्यातले 3-4 जण तर आता हजर झालेले आहेत. राजू लाटकर असतील, विजय देवणे असतील, हे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि त्याचबरोबर शेतकरी बांधव आता दाखल होत आहेत. पावसाचा थोडाफार परिणाम होत आहे, त्यामुळे पुढे मागे होऊन परंतु आंदोलने मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. तेजस,
अगदी अमर, सतेज पाटील तर विधान भवनामध्ये आहेत, ते किती वाजता ह्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत? राजू शेट्टी यांच्या संदर्भातील काही अपडेट आहेत का?
राजू शेट्टी आता शिरोळमधून बाहेर पडले आहेत, परंतु सतेज पाटील यांचा निरोप काय अजून आलेला नाही आहे. आणि राजू शेट्टी हे यांच्या येतीलच, त्याचबरोबर शेतकरी मोठ्या संख्येने येतील असाही आता दिसतंय. तेजस,
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.